सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. तर उद्यापासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होतोय. तर श्रावण महिन्यात आपण काय काय नियम करावेत, कोणते नियम करावेत, कसे करावेत, तर ही माहिती मी आज घेऊन आलेली आहे. तर ती थोडक्यात मी सांगणार आहे. तर श्रावण महिन्याचे धार्मिक आध्यात्मिक काय महत्त्व आहे, तर हा महिना शिवांच्या भक्तासाठी अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी मानलेला गेलेला आहे. तर आध्यात्मिक महत्त्व म्हणजे काय की श्रावणामध्ये सोमवार असतात, चार चार सोमवार व्रत करायचे किंवा प्रदोष असतं, शिवरात्र असती, ते पण आपण करू शकतात. तर याचं आध्यात्मिक महत्त्व असं काय आहे, तर हे थोडक्यात सांगते मी. समुद्र मंथन झालं आपलं. समुद्र मंथनानंतर 14 रत्ने बाहेर आले. तर शेवटी काय हलाहल विष पण आलं. मग त्यावेळी शंकरांनी जगाच्या कल्याणासाठी तर ते हलाहल विष स्वतः घेतलं आणि ते पिऊन गळ्यातच धारण केलं, म्हणून त्यांचं नीलकंठ हे एक नाव त्यांना प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आणि ते विषाचं उष्णता त्यांना खूप त्रास झाला त्याचा. तर ते महादेवाने काय केलं, दररोज गंगाजल अर्पण केले सर्व देव मिळून त्यांना, आणि गंगाजल, दूध, बेलपत्र त्यांना अर्पण केले. तर त्याची एक आठवण म्हणून आपण श्रावणामध्ये हे अभिषेक करतो. आणि प्रत्येक खूप लोक म्हणजे श्रावणामध्ये अभिषेक, आणि ते फलदायीसुद्धा म्हणलेलं आहे. कारण ते महादेवाला थोडं महादेवाचं आपण केल्यानंतर महादेव आपलं महादेवाची कृपा ही प्राप्त होणारच आपल्याला. तर काही काही ठिकाणी कावड यात्रा असती, म्हणजे आषाढ द्वादशीपासूनच कावड यात्रा सुरू होती. म्हणजे ते लांबून लांबून गंगाजल घेतात आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर ते पाणी जल अर्पण करतात. तर हे सुद्धा खूप अवघड आहे, पण कावड यात्रा खूप ठिकाणी पाहण्यात येते. तर श्रावणात अजून एक महत्त्व मी सांगते की श्रावणामध्ये एक बेल जरी अर्पण केला आपण शिवपिंडीवर तर त्याचं फळ 1 कोटी यज्ञासमान आहे असं शिवपुराणात सांगितलेलं आहे. तर एवढं महत्त्व आहे. तर अजून एक व्रत मी सांगू इच्छिते की ते एक ओम नमः शिवाय हे आपण लेखन लिहायचं. तर श्रीराम लेखन मी आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही कोणी पाहिला नाही तर तो अवश्य पहा. तर आता हे श्रावण महिन्यामध्ये ओम नमः शिवाय लिहायचं. तर किती लिहायचं, तर आपल्याला म्हणजे आपण जसं आपल्याला जसं वेळ आहे किंवा आपली तब्येत जशी आहे तशी त्याप्रमाणे आपण हे श्रीराम लेखन लिहू शकतात. तर मग त्याच्यावरनं काय होतं आपल्याला, तर शिवनाम लेखनाने मनशांती होते, एकाग्रता होते आणि आपल्याला मनात वाईट विचार येत नाहीत किंवा म्हणजे निगेटिव्हता येत नाही, पॉझिटिव्ह विचार येतात. आणि श्री ओम नमः शिवाय हे सर्व मनोकामना इच्छित पूर्ण करणारं व्रत आहे. तर ते आपण संकल्प करून केलं तर ते त्याची फलप्राप्तीसुद्धा आपल्याला अवश्य होते, असं मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते मी. तर अजून एक व्रत आहे की ते एक मौनव्रत. आता मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलं की जेवण करताना बोलायचं नाही, ते मौन भोजन झालं. तर मौनव्रत कसं असतं, दिवसातून आपण 2 तास तर किमान मौनव्रत पाळावं, किमान श्रावणात तर पाळावं. किमान आपण असं ठरवायचं की आपल्याला 10 ते 12 किंवा 2 ते 4 किंवा 5 ते 6, म्हणजे आपण ठरवायचं, तो ऑप्शनल विषय आहे की 2 तास आपण ठरवायचे आणि 2 तास मौनव्रत धारण करायचं, बोलायचं नाही. तर ह्याला मौनव्रत असे म्हणतात. आणि श्रावणात ते खूपच फलदायी आहे आणि आपले मनोकामना पूर्ण करणारे व्रत पण आहे. आणि ह्या व्रताने आपल्याला शिवकृपा होते. शिवाच्या सानिध्यात आपण जातो, आपण शिव आपल्या सानिध्यात येतो, म्हणजेच इम्पॉसिबल आपल्याला कोणतीच गोष्ट नाही. Will power वाढते. सगळ्यात मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते की will power हमखास वाढते. आपण आणि पुण्यसंचय तर होतोच आहे. श्रावणात केलेलं कोणतंही छोटं ना छोटं तुम्ही व्रत किंवा वैकल्य तुमचा पुण्यसंचय हे करणारच. आपला पुण्यसंचय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ म्हणजे श्रावण महिना आहे. म्हणून मी आवर्जून महिला वर्गांना सांगते की तुम्ही हे व्रत आवर्जून श्रावणात करा. तर अजून एक मला व्रत सांगावं असं वाटतं की ते व्रत म्हणजे व्रत आहे किंवा ते तुम्ही पाळू शकता. रुद्राक्षाची माळ महादेवाला अत्यंत प्रिय असं रुद्राक्ष आहे, तर ते तुम्ही माळ घालू शकतात. आणि स्त्रियासुद्धा म्हणजे महिला वर्गांनासुद्धा घालायचं असलं तर ते मंगळसूत्रामध्ये एक छोटं रुद्राक्ष मिळतं. आपण ह्याच्या दुकानात गेलं म्हणजे महादेवाचे जे मिळतात ना साहित्य किंवा ग्रंथ वगैरे किंवा पूजेचे साहित्य, तिथे हे रुद्राक्ष मिळतं. पण रुद्राक्ष हा प्युअर असावा, असं प्लास्टिक वगैरेचा नसावा. तर एक छोटा बारीक रुद्राक्ष घ्यायचा, मंगळसूत्रामध्ये घालायचं आणि ते आपण दररोज यूज करू शकतो. त्याला काही असं तेवढं काही पथ्य नाही आहे, फक्त अडचण आली तर काढून ठेवायचं 4 दिवस, त्याच्यानंतर पुन्हा आपण गंगाजल घालून पुन्हा आपण ते घालू शकतात. तर खूप त्याचं महत्त्व आहे. तर आपलं हे करण्याचं आहे म्हणजे मला थोडक्यात सांगावंसं वाटतं की श्रावण महिन्यात थोडं जरी जप, दान, पुण्य, उपवास केलं तर त्याचं सहस्रपटीनं आपल्याला पुण्य प्राप्त होतं, असं आपलं अध्यात्म सांगतं. आणि अध्यात्म सांगतं म्हणजे ते आणि आपले पूर्वज पण सांगतात. आणि अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे की द्विगुणित पुण्य होतं आपण कोणतंही केलेलं. तर श्रावणामध्ये अजून एक मला सांगावंसं वाटतं की तुम्ही महादेवाचे व्रत तर 4 सोमवार करायचे, श्रावणात फलदायी आहेत. तर आपण अजून एक महिला वर्गांना मला सांगावंसं वाटतं की आपण तुम्ही हिरवी साडी, हिरव्या बांगड्या श्रावणात घालाव्या, तर ते सुद्धा फलदायक आहे. आपण कारण काय, हिरवं कशासाठी घालायचं की पार्वती देवीसाठी. महादेवाची पत्नी कोण? पार्वती. तर शिव पार्वती दोन्हीची कृपा आपल्याला मिळवायची असली तर आपण हिरवी साडी अवश्य घालावी, हिरव्या बांगड्या अवश्य घालावे. सौभाग्याचं 16 शृंगार करून आपण पूजा करावी. पूजा करताना आपण म्हणजे मी प्रत्येकाला वाटत असेल की हे कसं काय छोटं, मग अगदी छोटं आहे पण ते वापरावं. नथ घालावी, नथ घातल्याशिवाय तर आपण पूजा करू नये असं मला तरी वाटतं. कारण मी प्रत्येक पूजेला नथ घालूनच किंवा थोडेसे म्हणजे 16 शृंगार म्हणजे काय, मंगळसूत्र, बांगडी, हे असे 16 शृंगार नाहीत पण किमान 2-4 तरी आपण घालून आपण पूजा करावी, जेणेकरून आपल्याला सौभाग्य प्राप्तीसाठी मिळते असं आपलं अध्यात्म सांगितलेलं आहे. तर अजून एक मला सांगावंसं वाटतं, हे तर आपण करायचंच आहे. तर श्रावण महिन्यामध्ये गोरगरिबांना अन्नदान केलं तर पुण्यसंचय आपला नक्कीच होतो असं आपल्या अध्यात्मामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि मलासुद्धा आवर्जून मी सांगत असते की आपण अन्नदान किंवा जे ज्यांना जे आहे गरजू आहेत त्यांना आपल्याकडून जेवढी मदत करता येईल तेवढी आपण अवश्य करावी असं मला सांगावंसं वाटतं. तर श्रावणात असे छोटे छोटे आहेत ते जेणेकरून आपल्याला पुण्यसंचय मिळतो. आणि हे उपायसुद्धा म्हणजे हे व्रतसुद्धा अगदी छोटे छोटे आहेत की काय फार मोठे असे व्रत नाही आहेत. तर हे महिलांनी अवश्य करावं. आणि मी हे व्रत पहिले पूर्वीच केलेले आहे आणि मी केले म्हणून हे व्रत मी सांगत नाही. प्रत्येक म्हणजे व्हिडिओमध्ये मी सांगत असते की हे व्रत करावं महिलांनी. महिलांना म्हणजे कोणाकोणाला माहिती नाही कोणते एखादे व्रत, तर आपण मला सांगण्याचा हा उद्देश आहे की आपण हे व्रत मला माहीत आहे तर सर्वांना सांगावं, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. आणि ते व्रत वैकल्य करावे, कारण अध्यात्मामध्ये पूर्वजांनी आपल्याला जे लावलेले आहेत व्रतवैकल्य किंवा अध्यात्मामध्ये जे व्रतवैकल्य आहेत त्या व्रतवैकल्य करावे. आणि श्रावण महिना तर मी म्हणते व्रतांचा राजाच आहे. ह्याच्यामध्ये आपण म्हणजे खूप म्हणजे श्रावणामध्ये असे खूप व्रतवैकल्य आहेत. तर आपला व्हिडिओ खूप थोडासा मोठा होत आहे, तर मला एवढंच आवर्जून सांगावंसं वाटतं की आपण शिवभक्तीने हा श्रावण महिना शिवभक्तीने शिवभक्ती करून पवित्र असा श्रावण महिना शिवभक्ती करून आपलं जीवन उजळून घ्यावं असंच मला वाटतं शेवटी. आणि श्रावणात केलेली पूजा Archana आणि शिवभक्ती आयुष्याला एक शांतता देते आणि शिवकृपा आपल्याला प्राप्त होते. तर मला श्रावण म्हणजे शिवभक्तीचा उत्सवच असंच मी म्हणू शकते. तर आणि श्रावणामध्ये कोणते शिवभक्ताचे प्रत्येक जप म्हणजे आपण जप करतो, प्रत्येक म्हणजे शिवपूजा शिवअर्चना म्हणा, ही भक्ती नव्हे तर आत्म्याची भगवान शंकराशी होणारी एक दिव्य अशी एकरूपता आहे. तर आपण व्रत वैकल्ये करावे आणि शिवकृपा प्राप्त करून घ्यावी. हर हर महादेव. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.